आज आम्ही Republican Federation Republic Federation of India तसेच ओबीसी बहुजन महासंघाच्या वतीने महाराष्ट्र राज्याचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अत्यंत घाणेरडा असं अपमानजनक वक्तृत्व करणारा राहुल सोलापूरकर, त्याचप्रमाणे नागपूरचा हा प्रशांत कोरटकर नावाचे हे भामटे हे महाराष्ट्र राज्याच्या आराध्य दैवतांचा रोज कोणत्या ना कोणत्या प्रकारे सोशल मीडियाच्या माध्यमातून, सामाजिक माध्यमावर अपमान करतात. त्या विरोधामध्ये संपूर्ण महाराष्ट्र सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व शिवप्रेमींची तसेच पुर फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रातील बहुजनांच्या भावना कुठेतरी दुखावल्या गेलेल्या आहेत. म्हणून आम्ही आज या दोन्ही संघटनातर्फे या दोन्हीही राहुल सोलापूरकर तसेच प्रशांत कोरटकर यांना जोडेमारो आंदोलन आम्ही या नागपूरच्या संविधान चौकामधील ठिकाणी करतो आहे आणि त्यांचा जाहीर निषेधसुद्धा करतो आहे. आणि त्याचबरोबर आज आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तसेच गृहमंत्र्यांना या माध्यमातून निवेदन देतो आहे की लगेच राहुल सोलापूरकर असेल किंवा प्रशांत कोरटकर यांना ताबडतोब अटक करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. कारण एक मुस्लिम समाजाचे व्यक्ती अब्बू आझमी यांनी फक्त औरंगजेबची स्तुती केली तर त्यावर त्यांचं त्यांचं निलंबन त्यांनी संपूर्ण अधिवेशनापुरतं केलं आणि एक ते मुस्लिम झाले म्हणून त्यांच्यावर एक प्रकारचा अन्याय केला. आणि हे दोनही ब्राह्मण व्यक्ती आहेत, त्यामुळे त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पाठीशी घालत आहेत. आणि अशा पद्धतीचं जर हे जातीपातीचं राजकारण जर हे सरकार करत असेल तर मी खरंच म्हणतो की शिवाजी महाराजाला किंवा संभाजी महाराजांना प्रेरित असलेलं सरकार नाही आहे. म्हणून अशा सरकारचा सुद्धा मी जाहीर निषेध करतो आणि या निषेधच्या माध्यमातून मी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री होण्याच्या नात्याने, ते या राज्याचे तसेच गृहमंत्री होण्याच्या नात्याने त्यांनी या दोनही प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकरला अटक करावी आणि त्याच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करावे. अन्यथा रिपब्लिकन फेडरेशन ऑफ इंडिया तसेच ओबीसी बहुजन महासंघ आज आम्ही एक शांततेच्या मार्गाने जोडेमारो आंदोलन केलं आहे. परंतु यानंतर आम्ही संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये शहराशहरात, गावागावामध्ये तीव्र आंदोलन करू आणि त्या आंदोलनापासून जे काही प्रतिसाद उमटतील त्याला सर्वस्व हे आताचं वर्तमान सरकार जबाबदार राहील. म्हणून लगेच तातडीने या दोघांना अटक करण्याचं काम मुख्यमंत्री तसेच महाराष्ट्र शासनाने करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय संभाजी.